प्रचंड नुकसान झालेलं आहे जर आपण पाहिलं मराठवाड्याचं तर, आणि त्यानुसार शेतकऱ्याला जरी पॅकेज जाहीर केलं असलं सरकारनं तरी ही मदत तुटपुंजी असल्याचं बोललं जात आहे. अनेकांची घरं पडली आहेत, रस्ते, दळणवळण व्यवस्था सुद्धा विस्कळीत झाली, अनेक गावामध्ये वीज पुरवठा सुद्धा खंडित झालेला आहे. सगळं जनजीवन सुरळीत करण्याचा आता प्रयत्न सुरू आहे आणि अशामध्ये ठाकरे सेनेकडून सुद्धा त्यांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी या मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. हंबरडा मोर्चा छत्रपती संभाजीनगरच्या रस्त्यावरती सध्या पाहायला मिळतोय. मोर्चा संपेल तेव्हा Uddhav Thackeray जनतेशी संवाद सुद्धा साधणार आहेत. दृश्य आपण पाहतोय हंबरडा मोर्चाचे, जिथे मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित झाले आहेत. फक्त पुरुष कार्यकर्तेच नाही तर महिला कार्यकर्तेही मोठ्या संख्येनं ठाकरे सेनेच्या रस्त्यावरती उतरले आहेत आणि भगवं वादळ या ठिकाणी उतरल्याचं पाहायला मिळत आहे. भगवे झेंडे असतील, हातात असलेले बॅनर्स असतील, गळ्यात टाकलेलं ते उपरणं, सगळं काही भगवमय झालंय आणि अशा पद्धतीनं वातावरण सध्या रस्त्यावरती पाहायला मिळतं छत्रपती संभाजीनगरच्या, जे आहे फक्त शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आणि शेतकऱ्यांना योग्य ती मदत मिळवून देण्यासाठी. यंदा मराठवाड्यामध्ये अगदी सरासरीपेक्षाही जास्त पाऊस झालेला आहे. सप्टेंबर महिन्यापासून सतत पाऊस कोसळत होता आणि त्यामुळे अनेक गावांना त्याचा फटका बसला. काही गावांचं पुनर्वसन करण्याचं काम सुरू आहे, काही ठिकाणी मदतीचं काम सुरू आहे. शेतकरी मात्र यामुळे खूप हवालदिल झालेला आहे, कारण की खरीप पीक पूर्णतः पाण्यामुळे हाताखालून गेलेलं आहे. सोयाबीन असेल, तूर असेल, ऊस, कपाशी हे सगळ्या पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. उभी पिकं आडवी झालेली आहेत आणि चिखल आपल्या डोळ्यांदेखत शेतकऱ्यांना आपल्या पिकांचा होताना पाहिलाय, म्हणून तो हवालदिल झालेला आहे. याच शेतकऱ्यांसाठी ठाकरे सेना रस्त्यावरती उतरली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.